आज आपण मंचर शहरातले जो मंडल अधिकारी कार्यालय किंवा आपलं तलाठी कार्यालय या रोडला आहे, हा एकमेव मंचर शहरातला असा रोड होता की ज्या सिमेंट रोडला, सिमेंट कॉन्क्रीटच्या रोडला एकही खड्डा नव्हता. पण आपण गेली काही दिवसापासून जो विषय हाती घेतलाय का हा विकास कोण आहे आणि ह्या ठेकेदारांच्या विकासाचा आका कोण आहे हा आपण शोधतोय. आज आपण हा रोड बघितला तर 50 ते 60 लाख रुपये पुन्हा याच्यावर खर्च करण्यात आलेले आहेत. रोड करताना ठेकेदाराकडून आपण पाहिलं तर कुठल्याही प्रकारची पाईपलाईन असेल किंवा नळ पुरवठाची लाईन असेल याची दक्षता घेतली जात नाही. आणि ज्यावेळेस कॉन्ट्रॅक्टरचं काम पूर्ण होतं, ज्या काही लाईनी वगैरे तुटतात त्याचा भुर्दंड सर्वसामान्यांना पडतो. म्हणून माझा प्रश्न हाच आहे का चांगल्या रोडवर पुन्हा पैसे टाकायला लावणारा आणि हा जो काय विकास आहे हा सुचवणाऱ्या माणसाला खरं एखादा राष्ट्रीय पुरस्कार दिला पाहिजे. तोच आपण माणूस शोधतोय का हा विकास नक्की कोण सुचवतोय? मी पुन्हा एकदा सांगतो, विकास कामाला आमचा विरोध नाही. हा निधी नामदार वळसे पाटील साहेबांनी टाकलाय. साहेब, तुमचं मनापासून मंचरकरांच्या वतीनं अभिनंदन. पण खरंच या निधीची इथं गरज होती का हा प्रश्न आहे. का फक्त आकाचा विकास, आर्थिक विकास आकाला अपेक्षित आहे म्हणून हा केलेला खटाटोप आहे. मगाशी जो आपण रोड पाहिला त्या रोडचा तोडण्याचा जो खर्च आहे ना, त्या खर्चात हा रोड झाला असता. शक्यतो कुठलंही शासकीय काम तोडताना त्याचं स्ट्रक्चरल ऑडिट करणं गरजेचं असतं. त्याला 20 वर्ष अशा काही मर्यादा असतात, पण त्या सगळ्या यांना फाटा देऊन नगरपंचायतचे जे काही अधिकारी आहेत किंवा या ठेकेदारांचे जे काही कोणी आका आहेत त्यांनी हा निधीचा अपव्यय चालवलेला आहे. आता मगाचा जो रोड पाहिला आपण, तो रोड कुठलाही रोड केला त्याला 5 ते 10 वर्ष मेंटेनन्सला ठेकेदाराला त्याचे पैसे शासनाने अदा केले जातात आणि 2-2, 3-3 वर्ष झालेले कॉन्क्रीटचे रस्ते मंचर शहरातले तोडले जातात. आपण जर बघितलं गांजाळेमळा असेल, भेकेमळा, लोंढेमळा, त्याच्यानंतर अनेक जे हा बाणखेलेमळा, ग्रामीण भागातील अनेक असे रस्ते आहेत की जिथं शेतकऱ्याला आजही शेतात जायला किंवा गावात यायला गाळ तुडवीत यावं लागतं. त्यामुळं माननीय सीओ साहेबांना हात जोडून विनंती आहे, साहेब ह्या आकाच्या सांगण्यावरून तुम्ही कामं सुचवत जाऊ नका. माझा पुन्हा प्रश्न तोच आहे का जे काम मंजूर करून आणतात, म्हणजे नामदार वळसे पाटील साहेब असतील किंवा माजी खासदार शिवाजीदादा आढळराव पाटील असतील, त्यांचं मंचर कनालच्या वतीनं मी वारंवार अभिनंदन करतोय आणि पुन्हा तो दोन्ही साहेबांचा आभार मानतो. पण खरा प्रश्न आहे, हा विकास सुचवणारा माणसाला राष्ट्रीय पुरस्कार का देण्यात येऊ नये? आणि ह्या सगळ्यांच्या मागं ह्या नक्की हा कोण असा आका आहे का ज्याचं अर्थकारणासाठी हा सर्व विकासाचा घाट घातला जातोय?